आणि आता एक महत्त्वपूर्ण बातमी. पुण्यातील स्वारगेट एस टी बस स्थानकातील शिवशाही बसमध्ये सव्वीस वर्षीय तरुणीवर बलात्कार झाल्याची घटना बुधवारी सकाळी उजेडात आली. या घटनेमुळे महाराष्ट्र हादरलाय. त्यानंतर सर्वपक्षीय नेत्यांनी घटनेसंदर्भात संताप व्यक्त केला. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता पोलिसांनीही आरोपीच्या शोधासाठी तेरा पथके तैनात केलीत. मात्र प्रकरणातील आरोपी अद्यापही सापडलेला नाहीये. दरम्यान भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री संजय सावकारे हे गुरुवारला भंडारा जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असता स्वारगेट पुणे येथील घटनेसंदर्भात तुमचं सरकार असताना सुद्धा महाराष्ट्रात महिला सुरक्षित नसल्याचं दिसून येत असल्यानं माध्यमांच्या प्रतिनिधींनी त्यांना प्रश्न विचारला असता पालकमंत्री सावकारे म्हणाले की आरोपी सध्या फरार जरी असला तरी आरोपीच्या शोधासाठी पोलिसांची पथके तैनात करण्यात आली आहेत. समाजातील प्रत्येक घटक सुरक्षित राहिला पाहिजे यासाठी सरकार कुणाचंही असो प्रयत्न करीत असतात. गुन्हेगार वृत्ती प्रत्येक ठिकाणी असते, त्यावर कारवाई करण्याचे काम शासन करीत असते असे ते म्हणाले. बघूयात संपूर्ण बातमी आणि ऐकूयात त्यांची प्रतिक्रिया.
असं म्हणता येत नाही आहे एखादी घटना घडली म्हणून महिला सुरक्षित नाही असं नाही आहे. असं तर देशामध्ये म्हणाल तर घटना या घडतच असतात, कारवाई त्याच्यावर सातत्याने चालू असते. महिला असो की पुरुष असो, प्रत्येकजण सुरक्षित राहायला पाहिजे. फक्त महिला सुरक्षित राहायला पाहिजे आणि पुरुष नको असं नाही आहे. सगळे सुरक्षित राहिले पाहिजे या दृष्टीने शा कुठलंही शासन असो हे प्रयत्नच करत असते. जसं मी सांगितलं, गुन्हेगार वृत्ती ही कुठे ना कुठे प्रत्येक ठिकाणी असतेच आणि गुन्हेगार असल्यामुळे या घटना घडतच असतात. त्याच्यावर कारवाई करण्याचं काम मात्र शासन हे कायम करतच असतं.
India news T V twenty four करिता राजू आगलावे, भंडारा.